नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे सुकटा या गावामध्ये, तालुका भूम आणि जिल्हा धाराशिव. हा मतदारसंघ आहे भूम परांडा वाशी मतदारसंघ आहे. 2019मध्ये तानाजी सावंत शिवसेनेकडून या मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले होते. आता ते शिंदे गटात आहेत, त्याचं तिकीट त्यांना मिळू शकतं. त्याच्यानंतर 2019मध्ये राहुल भैया मोटे राष्ट्रवादी काँग्रेस यांचा पराभव झाला होता. त्याच्या आधी 15 वर्ष ते इथून आमदार होते आणि आता परत त्यांना sharad pawar गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तिसऱ्या पक्षाचं नाव घ्यावं लागेल वंचित बहुजन आघाडीचं, ज्या पक्षाला मागच्या विधानसभेमध्ये 28,000 मतदान पडलं होतं आणि त्यांचे उमेदवार रणबागुल, प्रवीणदादा रणबागुल हे उमेदवार त्यांचे असू शकतात. तर आपण नागरिकांचा सर्वे घ्यायचा आहे आणि हे व्हिडिओ पूर्ण अनकट असणार आहे. तुमचं जशाच तसं म्हणणं आपल्या चॅनलवर जाईल. हां, तर सांगा, सरकारच्या कामावर खुश आहेत का?
हो, 100%.
100% खुश. कारण?
कारण खूप कामं केलेत ना, विकास भरपूर, बायां महिलांना हे 1,500 रुपयाची योजना, आणि त्यांनीच ती घोषणा नाही केली, प्रत्यक्षात अंमलबजावणी केलेली. त्याच्यामुळं अविश्वास त्यांच्यावर दाखवणं चुकीचं आहे ना. म्हणजे ते बोलले ते करून दाखवले त्यांनी.
1,500-1,500 रुपये आलेत महिलांच्या अकाउंटवर.
हा.
अजून काही एखादी सरकार?
परत सावंत साहेबांनी या बचत गटाच्या मार्फत महिलांना मदत करते, ते प्रत्येक वेळेसच करतात. असं नाही की इलेक्शन पुरताच त्यांचा वापर करायचा, असं करत नाहीत ते.
रस
शेतकऱ्यांना रस्ते हे त्यांच्या मोफत, त्यांच्या स्वखर्चातून हवा ते तर रस्ता. आज शेतकऱ्याला बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात, जायला येत नाही हे, तर त्यांना आज चिखलातून जाण्याची वेळ येत नाही.
रस्त्याची कामं केलेत.
काका, ह्यांचाच नुसता रस्ता मागूस तर ह्यांचा रस्ता मंजूर करून 8 दिवसात अंमलबजावणी करून रस्ता पूर्ण करून दिलेला आहे सावंत साहेबांनी.
ते फ्लेक्सवर काहीतरी नाव असते, काहीतरी नाव असते तानाजी सावंत साहेबाचं, काहीतरी कार्यशील का काहीतरी असते, विकासरत्न.
विकास रत्न,
हां हां हां, चालेल चालेल. अजून काय?
खूप अशा त्यांना उपमा दिलेल्या आहेत.
हां,
म्हणजे
अजून?
बोल बाबू, बोल की.
बोला बोला की तुम्ही. बोल बोल बोल.
<laughs> हां, तुमचं मत मांडा.
दे.
सरकारविषयी खुश आहेत का तुम्ही?
आम्ही खुश आहेत, पण त्यांना काय झालं, इमा टाकतो म्हणले, हे ते इमा काय पडलेलं नाहीत अजून.
हं.
त्यांची गुलवागुलवीची कामं आहेत.
विमा पडलेला आहे सर, अनुदान राहिले.
अनुदान राहिलेलं.
अनुदान अनुदान हां, अनुदान राहिलेले.
विमा पडलेले आहेत, अनुदान राहिले, ते बी 27 तारखेला ते देतो अशी घोषणा खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी स्वतः सांगितले की 27 तारखेला ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत.
ओके, ठीक. मग मतदान कुठं?
मतदान वंचितलाच होईल.
वंचित बहुजन आघाडी.
हा हा, मिळेल ना.
मग प्रवीण दादा रणबागुल तिकीट मिळेल का? मिळेल का तिकीट?
हो.
चालतंय. अजून कोणी?
बोला. आता सरकारने जी योजना चालू केली, लाडकी बहीण योजना, हे आम्ही अत्यंत त्यात प्रसन्न आहेत.
हां, या.
पण काय गोष्टी काय अजून महिला नाराज आहेत. का नाराज आहेत? काय जणीचं OTP येत नाही महिलांचं, काय जणीचे समजा कागदपत्राची प्रोसेस झालेली नाही. तसे अजून भरपूर महिला जे आहेत ना ते लाभापासून वंचित म्हणजे राहिलेले आहेत, अजून त्यांची कामं झालेली नाहीत. त्याच्यावर बी सरकारने अजून थोडंफार लक्ष द्यावं. काही महिलांना पडलेत पैसे, असं नाही की पडले नाहीत म्हणलं, हां, पण त्यांनी पण त्याचा प्रश्न सोडवावा, हे बी आमची विनंती आहे सरकारला.
काही पडलेले नाहीत अजून.
आणि दुसरी गोष्ट, भूम परांडा वाशीसाठी प्रवीणदादा रणबागुल आता सध्या त्यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे वंचित बहुजन आघाडीचे.
वंचितकडून. हां.
तर आमचं जर सहसा मत वंचित बहुजन आघाडीलाच आहे, कारण आम्ही 5 वर्षे राहुलभैया मोठे यांना पण मतदान करून बघितलं, सावंत साहेबाला बी करून बघितलं. आता करून पण काही गोष्टी गावात येत नाहीत. म्हणजे आता समजा आमदारकीला आमदार झाले निवडून, नुसते पुढाऱ्यावर कामं करून जमत नाही ना. तुम्ही या शेतकऱ्याचे प्रश्न मांडा किंवा शेतकरी काय करतात काय नाही, त्यांच्या अडीअडचणी काही पुढारी मार्फत होऊ शकत नाहीत ना. काय पुढारी समजा सांगितलं आम्ही असं करा म्हणून, तिथपर्यंत पोचत नाही. ते पण आमदार साहेबांनी येऊन बघायला पाहिजे ना कुणाचे प्रश्न काय आहेत काय नाही.
सावंत साहेब येतात का गावात?
अजून विचारा की कधी आले ते.
सावंत साहेब जरी इथं आले नसले तरी त्यांच्या मार्फत इथं धनंजय दादा सावंत साहेब कारखान्यावर आहेत, भूमला येते तर, किंवा त्यांचा तालुका प्रमुख असू द्या, त्यांचा कुठलाही कार्यकर्ता असू द्या, तुमची अडचण मांडली तर तुमच्या अडचणीला त्यांच्याकडून प्रतिसाद भेटणार आणि तुमचं काम होणार. असं नाही की सावंतसाहेब मंत्री इथं, सावंतसाहेब मंत्री इथं किंवा इथं सुकट्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये येऊन बसून त्यांना कामं करता येणार नाहीत.
अजून धनाजी सावंत दादा इथं आलेलेच नाहीत सुकट्यात.
ते त्या भागात येतात, वाशी तालुक्यात फिरलेत गावगावात.
मग दौरा चालू आहेत ना, दौरा चालू आहे, दौरा चालू आहे, त्यांचा प्रोटोकॉल प्रमाणे दौरा चालू आहे.
इकडे चिंचोलीला जाते, इटला जाते, चौकड जाते, पण सुकट्याला येत नाहीत. त्यांचा व्हिडिओ दावा कुठं कधी आले तर.
मग आता आमचं गाव राहिलंय तर होणारच आहे ना.
हा,
चालेल चालेल, बोल.
म्हणजे काय त्यांचं काय गाव होणार नाही असं नाही,
आमची बी विनंती आहे त्यांना की त्यांनी
हो.
गाव होणार आहे. आता ह्यांनी सांगितलं महिलांच्या पगारीचा विषय
आमची बी विनंती आहे की त्यांनी आमच्या बी गावाला भेट द्यावा, कारण आमचा बी मतदारसंघ आहे ना. तुम्ही चिंचोलीतनं जातात, इटला जातात, इकडे जातात, सुकटा गाव घ्या पाहिजे ना. इथं पण तीन गावची ग्रामपंचायत आहे
मतदान किती आहे गावचं?
2500 आहे, म्हणजे सुकट्याचा
ते.
अरे
2500 आहे
हां हां.
मोठं गाव आहे मग.
आणि बाकी 3 गावची ग्रामपंचायत.
तुम्ही या इकडे.
आता ह्यांनी सांगितलेला
<laughs> तुम्ही बोला, नाव सांगा किंवा मत मांडा.
संजय बाबू गायकवाड. तर आमचे कामाचे बरं का, लाईटीची सुविधा नाही आमच्या शेतामध्ये आणि रस्त्याची सुविधा नाही.
काय म्हणता गायकवाड साहेब? हम्म. हम्म. हम्म.
हो हो म्हणतात, बरं काय आमच्याकडं ध्यान देत नाहीत कुठलंच सरकार.
हम्म.
म्हणजे कुठल्या जर नेत्याला सांगितलं हो म्हणतात ते तात्पुरतं, पुन्हा काय सांगत नाहीत काय नाहीत, आणि आमच्याकडे शेवट येऊ बी शकत नाहीत ते.
हम्म. हम्म. या पुढे या, पुढे या. हम्म. हम्म.
हां, म्हणजे आम्ही त्यांना जरी कुठलंही सहकार्य केलं, मतदान ओपन जरी केलं आमच्याकडं, तर आम्ही मतदान त्यांना तरी आमच्याकडे येऊ शकत नाही ते. का आमचा रस्ताही सोय बघा येत नाही ते.
हम्म.
आमच्या अडचणी शेतकऱ्याच्या काय आहेत नेमकं काय नाहीत. आता माझं लाईटीचं काम झालेलं काहीतरी वर्ष झालं, येतोय तो म्हणतात, कुणी आमच्याकडे दखल देत नाहीत.
हम्म. हम्म.
लाईटीची मंजुरी झाली आमची, खांबल्याची मंजुरी झाली, डीपीची मंजुरी, पण कुणी येत नाही आमच्याकडे.
हम्म. हम्म.
पण कुठलाच आमच्या असा माणूस आमच्याकडे बोलला नाही बा हे जर माणसं राहिलेलं काम हे करून द्या,
सर
हम्म.
कोणी केलेलं नाही. पण माझं वरचं झालं, आमचे दोघांची कामं केले तर पण आमच्या इकडे त्याचं राहिलेलं आहे.
हम्म. नाही मग मतदान कुठे आहे तुमचं?
म्हणजे कारण काय, आमचा मतदानाचं काम ओपन आमचं आहे, वंचित बहुजन आघाडीलाच मतदान.
मतदानाचा कल कस? वंचित बहुजन आघाडीला.
हो.
चालेल. अजून कोण? हा तुम्ही बोला की.
या.
या या अलीकडे अलीकडे बोला, नाव सांगा, मत मांडा तुमचं सरकारविषयी.
नाव खांडेकर.
हम्म.
सध्या तानाजी सावंतचं काम बऱ्यापैकी आहे.
हम्म. हम्म. या जिल्ह्यामध्ये का मतदारसंघात?
हां, मतदारसंघात बऱ्यापैकी आहे. दिलेला शब्द पुतणे.
धनंजय सावंत कोण आहेत? त्यांचे पुतण्या का?
हां,
मग ते लढून आहेत का कुठून आमदारकीची निवडणूक? कळंब, उस्मानाबाद काही?
काय माहीत नाही, काय माहीत नाही.
हा, कल्पना नाही. इथून तानाजी सावंत मात्र फिक्स
चर्चा करते
हां.
असतील. हां.
पण ते सावंतसाहेब ठरवतील की कुठून उमेदवारी द्यायची किंवा लढवणार आहेत का नाही ते ठरवतील.
अद्याप तरी त्यांनी अजून आमदारकी लढवलेली नाही, त्याच्यामुळे आम्ही असं संभाव्य सांगू शकत नाहीत की या मतदारसंघातून ते राहतील.
सांगू.
चर्चा तर आहेच कळंब धाराशिव.
बरं, तुम्ही काम करता, एक प्रश्न आहे माझ्याकडून.
बोला ना.
जर तानाजी सावंत साहेबाचा पराभव झाला तर या जिल्ह्यात ते थांबतील का?
थांबतील ना, पण तुम्ही जे बोलतात हे कधीच शक्य होणार नाही.
हां हां हां
पराभव हा विषय होणार नाही.
पराभव होणारच नाही. हां.
तुम्ही प्रश्न विचारला पण पराभव होणार नाही.
म्हणजे जसे डॅशिंग आमदार आहेत, महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत, त्याच्याप्रमाणे मतदान मिळतील त्यांना इथं.
अहो ते प्रकार बोलतात पण ते काम करतात म्हणून बोलतात.
हां हां विकासरत्न.
आणि त्यांचा प्रेमळपणा तुम्ही समोर जाऊन बघा. तुम्ही तो माणूस सावंतसाहेब कसे आहेत, तुम्ही एकदा समोर जावा, त्यांच्यासोबत भेटा, बोला, चर्चा करा.
हम्म, हम्म, हम्म,
ज्यांना आज अनाथां म्हणजे अनाथांचे नाते एकनाथ अशाप्रमाणे त्यांचं कार्य आहे.
हम्म, हम्म. नाही धरतो मी, बोला. हम्म, हम्म.
त्यांनी कित्येक कुटुंबांना त्यांनी आधार दिलेला आहे. आणि नुसतं असं बोलून नाही, त्यांना काय कुठं शिक्षणाला अडचण, लग्नाच्या मुलींच्या लग्नाच्या ही प्रत्येक अडचणी बऱ्याच कुटुंबाचं त्यांनी पालकत्व स्वीकारलंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग आता समजा एखाद्याला जर काम असेल, मग त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा का? म्हणजे एखादा गावातला आहे, त्याला काम आहे, तुम्ही कार्यकर्ते आहेत, तुम्ही तिकडे लावून देता सेटिंग.
हो, सेटिंग नाही, ह्या सेटिंगचा विषय नाही ह्याच्यामध्ये.
हां, नाही सेटिंग म्हणजे तुम्ही तिथं त्याची घेऊन जाणार किंवा तिकडं जाणार धनंजय सावंतांकडे.
हो, जी मागणी आहे ती पूर्णच करणार, ही खात्री आम्हाला आहे की सावंतसाहेब.
हां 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 म्हणजे हे पूर्ण मतदारसंघात आहे का?
हो,
हो, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते खंबीर आहेत, ते त्यांचं काम करू शकतात.
आणि असं नाही की फक्त कार्यकर्त्यासोबत तुम्ही जावा, तुमची ओळख नसू द्या किंवा तुमचा परिचय नसू द्या, तुम्ही आज गेलात आणि सांगितलं की इथून आलोय, असं असं काम आहे, तर ते विचारत नाहीत पक्ष वगैरे असं जातपात त्यांच्याकडे अजिबात हा विषय नाही.
हां हां. हम्म, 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 हम्म. चालेल,
प्रेमळपणे ते काम करतात.
तुम्ही या, बोला आता, तुम्ही काहीतरी बोला की. तुम्ही बोला आता. झालं का एवढेच? गावची संख्या जास्त, बोलणारे कमी. काही गावाची संख्या.
म्हणले आता साहेबांच्या कामात लय मोठी इथं संख्या.
हां हां. हो, मी इथून असंच जात होतो रोडनी, काही मला दिसले काही जण, मी म्हणलं आपण इथले व्हिडिओ घेऊ शकतो आणि थांबलो आणि तुम्ही प्रतिसाद पण दिला. आणि सगळ्यात जास्त तुम्ही बोल, इकडे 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 तुम्ही बोल नका, नाव सांगा फक्त, तुमचे आभार मानायचे आहेत मला.
हा, ही आमचे.
हा, तुमचे.
सागर जाधव.
हां, सागर जाधव मला भेटले इथं मग, आणि त्यांनी दोन चार जणांना इथं बोलून घेतलं, या चॅनलवाले आलेत म्हणून मी सर्वप्रथम तुमचा आभारी आहे. त्याच्यानंतर मी सगळ्यात तुमचा आभारी आहे की तुम्ही इथे येऊन तुमचं मत मांडलं. तुम्हाला मांडायचं मत काही सरकारविषयी? आणि तुमचं सुद्धा मी आभारी आहे की व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि अशाच अनकट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पाठवत जाईल. 2-4 जिल्ह्याचं आपल्याला सर्वे घ्यायचे आहेत, त्या सर्वेमधून नागरिकांचं मत तुमच्यापर्यंत येईल. जनरली कसे सर्वे होतात की मोठ्या मोठ्या शहरामध्ये सर्वे होतात. मी पण मोठ्या शहरामध्ये राहतो, हैदराबादमध्ये असतो, मी पुण्याला असतो, मी mumbai ला असतो, पण मी खेडेगाव जाऊन सर्वे घेतो, जेणेकरून सर्वसामान्य माणसाचं मत तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. Thank you, thank you very much.